नमस्कार मंडळी, आज भव्यदिव्य bailgada शर्यत चौधरवाडी येथे ओपनचा मैदान पार पडत आहे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये आताच सेमीला आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा पळाला आणि हिंदकेसरी सर्जासोबत पळाला बॉम्ब. बॉम्ब आणि हिंदकेसरी सर्जा सेमीला पळाले. नक्की काय झालं, फायनलला पात्र झाले का, नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले, तास क्रमांक किती होता, व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच माहिती संपूर्ण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब पळाला. चांगलेच सेमीलाही तुफान वेगाने पळाले, पण कालांतराने सेमी क्रमांक 3मध्ये चौधरवाडी या मैदानामध्ये सर्जाचा आणि बॉम्बचा सेमीला पराभव झाला. तर तुम्ही बघू शकता, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब सेमीला कसे पळाले. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला हिंदकेसरी सर्जाचा दणक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.